हो आपल्याकडे टोटल कॉन्स्टेबलच्या चौतीस जागा आहेत आणि ड्रायव्हरच्या सोळा जागा आहे त्याच्यामध्ये तेहतीस टक्के जागा या प्रायमरीली जे सोशल मीडिया जे सोशल मीडियावर किंवा त्यांच्या क्लास वगैरे इतर ग्रुपमध्ये कन्फ्युजन चालू आहे एका उमेदवारांना एका दिवशी दोन ठिकाणी महिलांनी शिक्षा तिकीट आलं तर काय करायचं किंवा पाऊस आला तर काय करायचं त्याच्या क्लिअरकट क्लॅरिफिकेशन डी जी ऑफिसकडून आलेले आहे ते सर्व उमेदवारपर्यंत आपल्या मार्फतीने पोहोचलं पाहिजे त्यामुळे आज तातडीने हे पत्रकार परिषद बोलावलं होतं सो तीन कॅटेगरी आहे नंबर वन पावसामुळे काही प्रॉब्लेम निर्माण झालं तर त्यांना दुसऱ्या दिवशी जेव्हा वातावरण व्यवस्थित आहे ग्राउंड एक्झामिनेशन घेण्यासाठी तयार आहे तेव्हा त्यांना पुढच्या तारीख देण्यात येईल दुसरी गोष्ट एका उमेदवारांनी दोन ठिकाणी म्हणजे दोन पदासाठी शिपाईसाठी एक जे काही ड्रायव्हरसाठी एक किंवा मॅनेजमेंटसाठी एक अशा इतर वेगळं नोकरीसाठी त्यांनी जे अर्ज भरला आणि त्यांना एका दिवशी आलं असतं तर ते आम्ही पुरावा बघून दुसऱ्या दिवशी त्यांना चेंज करून देणार आहात तेही चार दिवस अंतर सोडून म्हणजे आज एक ठिकाणी ग्राउंड झालं उद्या दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड झालं त्यामुळे त्यांचं परफॉर्मन्स कमी झाला तसा जा नको चार दिवसाचे गॅप सोडायचे तेही पालन करणार आहे तिसरी काही पर्टिक्युलर कॅन्डिडेटच्या वैयक्तिक अडचणी काय असलं तर ते थे थे स्थानिक पातळीवर आता ज्या युनिटच्या भरती आहे सोलापूर शहरात पोलीसच्या असलं तर इतकंच जे कमिटी जे आहे आम्ही सहानुभूती बरोबर त्याबद्दल निर्णय घेणार ते थर्ड कॅटेगरीला तसा ओपन त्यांना दुसरी तारीख मिळेल असा विषय नाही ते स्थानिक पातळीवर केस टू केस बेसिसला निर्णय घेण्यात येईल आणि अगदी ट्रान्सपरंट पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असणार आहे कुठल्याही प्रकारच्या तुम्ही बळी पडू नये कोणी म्हणत असलं तर आम्ही करून घेतो तुम्हाला हे मार्कला की चेंज करण्यात येईल वगैरे वगैरे त्यात बळी पडायची नाही आणि कुठल्याही प्रकारच्या हे गुन्हेगार तुम्ही साथ देऊ नये त्यांचं जे काही प्रोव्ह असो चॅम्पियनशिप असो त्यात बळी पडू नाही जे खरं मेहनत करणार आहे त्याचा दिसले येणार ते सीसीटीव्हीचं पूर्ण नियोजन आहे सर्व इव्हेंटला इंडिव्हिज्युअल सीसीटीव्ही वगळत आणि कॅमेरामॅन वगळत ते नियोजन केलेलं आहे आणि जे रनिंगच्या इव्हेंट पूर्ण आला पैठणी इलेक्ट्रॉनिकली त्याचे जे काही टाइम आणि त्याच्या कस्पॉडिंग मार्क जे आहे ते इलेक्ट्रॉनिकली जनरेट होणार आहे